नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कुसुम सायलीला भेटायला आलेली असते, तेव्हा तिथे प्रतिमा असते. आता कुसुम या प्रतिमाला विचारते की मग तुम्ही मला तुमचं नाव कविताताई का सांगितलं होतं? तुमचं नाव तर प्रतिमा आत्या आहे ना? त्यावर आता इकडे ही प्रतिमा या कुसुमला सर्व काही खुणावून सांगत असते. त्यानंतर आता सायलीसुद्धा हे सर्व बघत असते. प्रताप, कल्पना, अर्जुन हे सुद्धा सर्व काही या कुसुम आणि प्रतिमाचं बोलणं ऐकत असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की प्रतिमा ही कुसुमला सर्व काही आठवत असल्याचे सत्य सांगत असते. कुसुम खुश होते आणि बोलते की अहो प्रतिमाताई, तुम्हाला सर्व गोष्टी आठवतात, तुम्ही मला सर्व काही गोष्टी आठवून सांगतात, हे सर्व बरोबर आहे, असे पण कुसुम या प्रतिमाला बोलते. आता सायली या प्रतिमाचं सर्व काही खुणवाखुणवीचं बोलणं ऐकत असते, परंतु आता इकडे कल्पना प्रताप यांना तर आता या प्रतिमाचं काही कळतच नसतं. त्यावेळेस आता कल्पना प्रतिमाला बोलतात की अगं प्रतिमा, आम्हाला तुझं बोलणं नेमकं काही कळत नाहीये, तू भरपूर खुणावून सांगण्याचा प्रयत्न करते. का सायली ही ग्लानीमध्ये आहे, त्यामुळे सायलीला पण ते काही समजेना, असे पण आता कल्पना ही या प्रतिमाला बोलते. त्यावर प्रतिमा थोडीशी नाराज होते. त्यानंतर आता इकडे ही प्रतिमा सायलीसमोर येते आणि सायलीला खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यामध्ये सायली बोलते की प्रतिमा आत्या, रक्त हे नेमकं काय बोलायचं आहे तुम्हाला? तेवढ्यामध्ये अश्विन तिथे येतो. अश्विन बोलतो की तुम्ही अजून सर्वजण इथेच का? तुम्हाला मी काय सांगितलं होतं, पेशंटजवळ एवढ्यांनी थांबू नका, एवढी गर्दी नसते करायची पेशंटजवळ, आणि तुम्ही अजूनही एवढे जण इथेच उभे आहात, असे पण अश्विन या सर्वांना बोलतो. त्यानंतर अश्विन सर्वांना रूमच्या बाहेर काढून देतो. तर आता इकडे अर्जुन या अश्विनला विचारतो की अश्विन, मी जरा वेळ इथे थांबू शकतोस का? आता अश्विन ह्या अर्जुनला बोलतो की हो, तू थांबू शकतो, परंतु वहिनींना आराम पण करू दे, असे पण अश्विन या अर्जुनला बोलतो आणि लगेच रूममधून निघून जातो. इकडे आता अर्जुन सायलीजवळ येतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की चैतन्य ह्या रविराजांना ही सायली शुद्धीवर आल्याची बातमी देत असतो. तेवढ्यामध्ये आता रविराज या चैतन्याला बोलतात की खरोखर चैतन्य, तू खरोखर ही आम्हाला सायली शुद्धीवर आल्याची खूप मोठी खुशखबर दिली आहे. त्यानंतर इकडे चैतन्य हा रविराजांना सांगतो की मी पूर्ण आजीला पण हे सांगितलं, पूर्ण आजीला पण खूप आनंद झाला. तर जवळ अस्मिता बसलेली असते. आता अस्मिता आणि रविराज दोघेही बोलतात की खरोखर हे सर्व देवाच्याच कृपेने झालं. तर रविराज बोलतात की डॉ- डॉक्टरांच्या सुद्धा प्रयत्नांना यश मिळालं असेल. तेवढ्यामध्ये आता विमल बोलते की आज पूर्ण आजी देवीला नैवेद्य दाखवतील, मी पटकन गोडाचा शिरा बनवू का, असे पण ही विमल आता या रविराजांना विचारते. त्यामध्ये आता अस्मिता बोलते की हो, बनव पटकन काहीतरी. इकडे आता चैतन्य बोलतो की चला मी पटकन हॉस्पिटलला जातो, मी एवढीच खुशखबर द्यायला इथे आलो होतो. तर आता विमल बोलते की अहो सायलीसाठी डब्बा घेऊन जाता का चैतन्य दादा, कारण वरण भात तयार आहे, देते मी डब्बा भरून पटकन घेऊन जा हा डब्बा, असे पण ही विमल या चैतन्याला बोलते आणि लगेच डब्बा आणायसाठी किचनमध्ये जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तन्वी सर्व काही रविराजचं बोलणं ऐकत असते.
ही तन्वी खूप टेन्शनमध्ये येते. तन्वी आपल्या मनाशी बोलते की आता काय करायचं, आता तर प्रतिमासुद्धा जिवंत राहिली आहे आणि एकीकडे सायली पण शुद्धीवर आलेली आहे. या दोघींनी जर माझं नाव घेतलं तर काय करायचं असा प्रश्न या तन्वीसमोर उभा राहतो आणि तन्वी खूपच टेन्शनमध्ये येते. त्यानंतर अर्जुन या सायलीला बोलतो की मला असं झालं होतं की तुम्ही शुद्धीवर कधी येताल. तर आता इकडे सायलीसुद्धा अर्जुनला बोलते की हो का, मी जर शुद्धीवर नसते आले तर काय केलं असतं हो, असे पण सायली या अर्जुनला प्रेमाने विचारते. त्यानंतर इकडे अर्जुन या सायलीला बोलतो की मला एक म्हणायचं आहे तुम्हाला, तुमच्या डोक्यामध्ये हे असे विचार कसे आले. नंतर अर्जुन या सायलीला बोलतो की तुम्ही जर शुद्धीवर आल्या नसताना मग बघा काय झालं असतं ते. तेवढ्यामध्ये अश्विन तिथे येतो. आता अश्विन बोलतो की काय झालं. आता अश्विन लगेच या अर्जुनकडे बघतो आणि बोलतो की मी चुकीच्या वेळी एंट्री घेतली, मी नंतर येतो, तुम्ही काहीतरी दोघे जण अगदी महत्त्वाचे बोलत होते, असे पण अश्विन या अर्जुनला बोलतो. त्यानंतर आता अर्जुन या अश्विनला बोलतो की काय नाही, मी असंच फक्त तब्येत कशी आहे तेच विचारत होतो. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.